वरती करा. ज्यांनी पंचावन्न हजार रुपये इनामाची एक नंबरची कुस्ती जोडलेली आहे. त्याचबरोबर सावळा गुलाबा विरकर, राघुदाजी विरकर, संजय देवा विरकर बेंगलोरवाले से या थोर देणगीनं त्यांनी एकावन्न हजार रुपये इनामाची दोन नंबरची कुस्ती जोडलेली आहे.
अरे खेळा की म्हणावे पोरण, खेळा की ए खेळा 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 पोरण खेळा. का त्याला आता तुला खेळा धडा.
तुषार मसुडे हात वरती कर, लाला मसुडे यांचा चिरंजीव आहे. जय हनुमान कुस्ती संकुलन पिंपरीला सराव करतो. कंडक केसरी कांता बतरंगीचा पट्टा आहे. खशबा जाधव खवासपूर भारत भोसले वस्तादचा पट्टा.
आज घाल मध्ये
बिराजदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, कुस्ती क्षेत्रातील एक फार मोठे पलवान होऊन गेले हरिश्चंद्र बिराजदार मामा.
नाव दिलाय बघा आता बघाच.
आज असा पलवान होणे नाही बर का. बिराजदार आठवणीवरून आले लातूर जिल्ह्यातील रामलिंग गाव. महादेव बिराजदार यांचे चिरंजीव एकोणीसशे एकोणसत्तर ला महाराष्ट्र केसरीची गदा लातूर जिल्ह्याला मिळवून दिली गंगावी तालमीचे पैलवान. आणि एकोणीसशे बहात्तर ला वाराणसी मुक्कामी नेत्रपालला मारला आणि रस्तुमिंद केसरीची गदा महाराष्ट्राला मिळवून दिली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला राष्ट्रध्वज घालवला आणि भारताला पदक मिळवून दिला. काका पवार, गोविंद पवार त्यांचेच पट्टे, डीवायएसपी राहुल आवारे त्यांचेच पट्टे, तानाजी बनकर हा त्यांचाच पट्टा, रावसाहेब मगर निमगावचे महाराष्ट्र केसरी त्यांचेच पट्टे, राहुल गाबोर त्यांचाच पट्टा महाराष्ट्र केसरी, दत्ता गायकवाड, चंद्रहास निमगिरे, आठ महाराष्ट्र केसरी घडवले हरिचंद्र बिराजदार मामाने. किती तर सांगता येईल हरिचंद्र बिराजदार मामाबद्दल. यश धोत्रे हात वरती कर, पवार तालीम मगराचं निमगाव, दादा पवार गोरख पवारचा पट्टा आहे. आदित्य वाघमोडे खवासपूर, खवासपूरचा खवास पोरगा भारत भोसलेचा पट्टा आहे. हनुमंत विरकर आपण पंचमन आकड्यावरती, नागेश मदने हात वरती कर, श्रीराम कुस्ती संकुलन महालिंग खंडेकर अण्णाचा पट्टा आणि शंकर माने खुर्साचा एन एस कुस्तीकोश महादेव ठवरेचा पट्टा आहे. महाराष्ट्र चॅम्पियन अण्णा गायकवाडचा पट्टा कारखेलकर विजय झाला. कुठल्या गिरणीचं पीठ घालतोय कुणाष्टा ते अण्णा गायकवाड, अमोल गायकवाड.
आत्ताच ये नवीन टाकलं वर.
पोरं मात्र खट्ट बनवले तू. ज्याच्या दावणीला बैल चांगला ना तो बैल का एक नंबर ठरतो बर काय. ज्याच्या खांडव्यात चांगली मेंढर तो मेंढका एक नंबर ठरत. आणि ज्याचे पट्टे महाराष्ट्र गाजवतात त्या त्या तालमीचा वस्ताद एक नंबर.
विवेक सातपुते श्रीराम कुस्ती संकुलन म्हसवड महालिंग खंडेकर अण्णाचा पट्टा. रोहन गोलप पिंपरीचा कन्ना केसरी कांताबा तरंगे एनास कुस्ती कोच निलेश तरंगे सरांचा पट्टा. आणि पट्टी लावण्याचा प्रयत्न, दोघांची तोंड आत फिरवा. राजमुद्रा युट्यूब चॅनल इथे उपस्थित आहे Dhyas Maharashtra cha Sharad Pawar इथे उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
मध्ये म्हणा मध्ये.
आणि पलीकडे चांगल्यावरती चांगला विजय मिळवलेला आहे. खवासपूरकरांना छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. सोमनाथ आरके हात वरती कर, भगव्या लांगेचा स्वप्नील तरंगे पिंपरीचा, दत्ता शिमडी महालिंग खंडेकरचा पट्टा इकडे विजय झालेला आहे. रणवीर दडवाग हात वरती कर विरुद्ध नरळे का अखिल नरळे अशी कुस्ती चालू होती. नरळे गाव कुठलं? खुडसाचा, खुडसाला पाच तालिमी बाळा, तालिमीचं नाव सांगत चालायचं. एनआयएस कुस्ती कोच महादेव ठोरेचा पट्टा, देवा ठोरेचा पट्टा, पवन हासबे काळ्या लांगेचा हात वरती कर विरुद्ध अक्षय चव्हाण खुडसा अशी कुस्ती आकड्यावरती चालू होते. एनआयएस कुस्ती कोच महादेव ठवरेचा पट्टा आहे. डाव प्रतिडाव, डावाची उकल, काय मिनिटात निकाल चालू बघा. बारक्या जोडी पोरं तुफान लढायला लागले. खरा माल, ब्रँडेड माल, ओरिजिनल माल कुस्तीतला मैदानावरती आहे. बिन फवारणीचा, बिन डोसाचा, बिन इंजेक्शनाचा अस्सल ओरिजिनल माल.
ए आचल,
पडेल घ्या वाजता, पडेल तकडे पडेल घ्या की. गावा काय पडेल.
ज्योती अर्जुन तांदळे हिने दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला कल्याण डोंबिवली येथे पार पडलेल्या मुंबई विद्यापीठ इंटर इंटरझोनल कुस्ती स्पर्धेमध्ये सत्तावन्न किलोला ज्योती अर्जुन तांदळे हिने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि तिची पंजाब येथे ऑल इंडिया युनिव्हर्सिटी कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. ज्योती अर्जुन तांदळे विरकरवाडी हिचा सन्मान इथं पार पडणारा.
ए आचल,
एक महिला कुस्ती आता लगेच लागणारा ईशा कोलटकर खोडूची तयारी करून मैदानावरती आणि रोहिणी विरकर विरकरवाडीची ही कुस्ती एकवीस हजार रुपये इनामाची आहे.
ए आ लागल लागल, आचल, सोड सोड
लगेच तयारी करून मैदानावरती या.
सोड लगा, एवढी माणसं सांगतील लगा.
महादेव ठवरेचा पट्टा एनआयएस कुस्ती कोच महादेव ठवरेचा पट्टा खडोसकर तिकडे विजय झालेला. जनसागराचं महासागरामध्ये रूपांतरण झालेलं आहे. आणि इकडं पोकळ घेतला नरळे, अखिल नरळे विजयी झाला इकडा. सुरेश हंगे साहेब इथं उपस्थित झालेले आहेत म्हसवड पोलीस स्टेशनचे, ज्यांनी स्वप्नील हंगे सारखा तुफानी पलवान तयार केलेला आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. रामभाऊ चिमोलीत उपस्थित झालेले गंगोतीचे माजी सरपंच, वैयक्तिक कुस्ती मैदान घेतलं होतं वाढदिवसानिमित्त याच रामभाऊ चिमलला, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. स्वयं भोसले हात वरती कर, औदंबर गायकवाड अशी कुस्ती चालवते महान पलवान पोपट उपनार, त्या कुस्तीला सरपंच म्हणून अशोक गोरड टेलर इथं उपस्थित झालेले आहेत. वाकी वरकोटेकर त्यांचं हार्दिक स्वागत आहे. श्रावण पळकर यांच्या समोर एक वादळी कुस्ती चालू आहे, तुफानी कुस्ती चालू आहे. ए छड्डी पकडायची नाही रे बाळा, डावापुरती छड्डी पकडायची. उगो पहिल्याच्या इतके धरल्या का धरायच्या, आपणही काय करत नाही, पुढल्याला काय करू देत नाही, त्याला कुस्ती म्हणत नसत्या. सुभाष काटकर वर्जलकर इथं उपस्थित झालेले, कुस्तीवरती डोंगरासारखं प्रेम करणारे व्यक्तिमत्व, कुठेही मैदान असू द्या पश्चिम महाराष्ट्रात तिथं हजर असताना निकाल, अरे बाप रे, निकालची पूजा होती. पकड मजबूत केलेला आरोन विरकर यांच्या समोर एक चांगली कुस्ती चाला. आता काय गडी म्हणायला लागले, वरलं चांगलं आहे, खाल्लं चांगलं आहे, उद्यापासून माझ्या बी पोराला दूध पाजतो. हा आपलं फेसा सगळं डेरीला घालायचं आणि दुसऱ्याच्या पोराला म्हणायचं असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. आपलं कुठं आहे ती उडका की कुठल्या बोळात आहे, चौकात आहे, त्याच्या दाडाला काय आहे, त्याच्या मोबाईलच्या डबड्यात काय भरले बघा. चार चार तास मुंडीवर करा पोरग. मेघराज कापणे हात वरतीकर आणि सुजित अटकळ असे सातशे रुपये मला कुस्ती लागलेली आहे. शुभम भोसले हात वरतीकर दिगंजीचा समाधान जाधवचा पट्टा आहे. सुदर्शन आलदर बामणीचा डीवायएसपी सुनील साळुंकेचा पट्टा आहे. बघण्यासारखी कुस्ती आली बघा. ईशा कोलाटकर हात वरतीकर खडूची विरुद्ध रोहिणी विरकर, विरकरवाडीची याच मातीतली रणरागिणी आहे. रेड कास्टूम घातलेली आणि ब्लू कास्टूम घातलेली ईशा कोलाटकर खडूची अशी महिला कुस्ती आता आखाड्यावरती एक लागणार आहे. राघव विरकर त्या कुस्तीला सरपंच म्हणून आहे. स्वाभाविक खाली खर्च आहे, थोडं पलीकडे कुस्ती घ्या ते, हा तिकडे असेल. शुभम पाठीवरती जाण्याचा प्रयत्न, बामणीकर बचवण्याचा प्रयत्न करतोय. अगदी डोळ्याचं पारणं फिटायला लागलेलं आहे. ईशा कोलटकर निळा कास्टूम घातलेली आणि विरकर याच विरकरवाडीच्या मातीतली रणरागिणी आलेली आहे.
एनायस कुस्ती कोच महादेव ठवरेचा पट्टा खरोसका तिकडा घुटना डावावरती विजय झालेला आहे. चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला. तर अजून एक कुस्ती सोडा, एक कुस्ती लगेच सोडायची, आपले पंच मोकळे झालेले बघून. आणि घुटना दिघांची का शुभम भोसले त्याचं नाव. समाधान जाधवचा पट्टा एका ड्रायव्हरनं पोरग घडवलंय हो. खवसपूर तालमीला याच्या नातलागाची गाडी होती भाड्यानं आणि त्या गाडीच्या ड्रायव्हरनं पोरग घडवला. हनुमंतराव साळुंके आहेत का? हात वरती करा तिथनं बघू द्या माणसाला. एका ड्रायव्हरनं पोरग घडवलंय. गणेश काळे हात वरती कर आणि अभिमन्यू मध्य अशी कुस्ती आकड्यावरती चालवते. आणि त्या खवसपूर तालमीचे कोच बशीर तांबोळेबा उपस्थित झालेले आहे. त्यांचं हार्दिक स्वागत आहे. बशीर तांबोळेबा ज्यांनी दोन हजार तेराचा उपमहाराष्ट्र केसरी आणि दोन हजार पंधराचा हिंद केसरी सुनील साळुंके घडवला, असे बशीर तांबोळेबा. तुषार जाधव हा कल्लोनचा संजय जाधवचा चिरंजीव श्रीराम कुस्ती झोनला सराव करतो. महालिंग खांडेकर येणार कुस्ती कोच यांचा पट्टा. विक्रम खटके खवासपूरचा भारत भोसले वस्तादचा पट्टा. अशी कुस्ती लागलेली आहे जबरदस्त. वा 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 वा. पोपट रुपर यांच्या समोर काय मिशनरी आहे ते बघा. अशी तब्येत पाहिजे. काय तब्येत त्या पोराला लाभल्या बघा. त्याच्या मांडीचं पट कसं दिसतंय हत्तीच्या पायासारखं. घोटना आणि चार बल्ले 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 बल्ले. ही मोठं जेसीबी आहे बघा. काय ताकद लावली गड्याने. एकच्या वरती एकशे दहा किलोचा बोजा हलवला. जणू काय हत्तीचं पिल्लू झालं की काय बारक. हा फेटवालं मामा घाला सगळ्या डेरीला. पोराचं पाय पायात पार करायला कोण विचारत या? पोरग चौकात न चाललं का माणसाने माना वळवून बघावं. कोणाच्या घरात पोरग मी विचारलं का पैसे फिटले की ह्याचा नातू त्याचा पुतण्या आणि ह्याचं पोरग म्हटल्यावर काय येताना घेऊन यायचं आणि काय जाताना घेऊन जायचं. सब कुछ यही से लिया यही से दिया. संदेश माने हात वरती कर आणि स्वप्नील देवकर अशी कुस्ती लागते. श्रावण पडकर पवार तालमी गावचे सुप्रसिद्ध पलवान त्या कुस्तीला सरपंच म्हणून आहे. आता एक जबरदस्त कुस्ती आकड्यावरती चालू होते. किती नंबरला कुस्ती बघा? दीड हजार रुपये इनामाची कुस्ती आकड्यावरती आलेली आहे.
साहेबराव चव्हाण हात वतीकर गोटीबंद बांधाचा पलवान आणि शिवा पडळकर म्हसवडचा हा श्रावण पडळकरचा पुतण्या आहे. वसंता कुस्ती केंद्र सरागुर्द सुनीलप्पा चंदनसिंग यांचा पट्टा आहे. हात वतीकर शिवा पडळकर, ज्या घराला कुस्तीची फार मोठी परंपरा आहे, पडळकर घरातलं पोरगा आहे. या श्रावण पडळकरनं मारुतरायाची भक्ती केली. अकरा वर्ष एक दिवसही चुकवला नाही. प्रत्येक शनिवारी वल्या पडदीना मारुतीरायाला अभिषेक करावा. सगळी तालीम चालू करावी. आणि याचा प्रत्यय आला याच्या लग्नामध्ये झाडाला पाला आला होता. दुष्काळाचे दिवस होते, मे महिना होता आणि एक वानर आला, तुळशीच्या कट्ट्यावरती बसला. अक्षदा पडल्यानंतर गायब झाला, कोणाला दिसला नाही. अशी माझी निष्ठावंत भक्ती केली या श्रावण पडळकरना गरीबाच्या घरातल्या पोरांना. तुषार जाधव श्रीराम कुस्ती संकुलन महालिंग खांडेकरचा पट्टा विजय झाला. गरीबाच्या घरातलं पोरगा राम शेती नाही, बाप तळ्यात मासं धरतून गावात निघतोय. कल्लोळचं पोरगा म्हसवडला सराव करताय. हे सरगत पिंपरीचा कर्ण केसरी कांताबा तरंगेचा पट्टा. किरण जाधव खवासपूर भारत भोसलेचा पट्टा. या मानवी आयुष्यात पाठीमागे कीर्ती रूपाने जिवंत राहावं. येताना काय घेऊन येता येत नाही, जाताना काय घेऊन जाता येत नाही. सगळं काय इथं राहतंय. मोकळ्या हाताने जावं लागतंय. सुपात हात घेऊन शपथ घेतली जाते. नाही कुणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंतिम क्षणी जाशील प्राण्या माझे माझे म्हणून. ओम शेंडगे हात वरती चॉकलेट लांगेचा आणि शुभम भालके काळ्या रंगेचा. गाव कुठलं भालके? सरकोलीचा. कुठं सराव करता भालके तुम्ही? शिवनेरी तरी माकडूसला. भालके स्वर्गीय आमदार भारत नाना भालकेंच्या गावचा, संतोष जगतापच्या गावचा, बरोबर का भालके? आणि विरकरना कोलाटकरची पकड मजबूत केलेली आहे. वाघीण तिकडे लढायला गेले. वाघीण विरकरवाडीची महिला कुस्तीगीर काय लढते बघा. कुळस्कराची ईशा कोलाटकरची पकड मजबूत केलेली आहे. दोन हजार रुपयाच्या वरले देणगी जाते. आपल्या डोईवरती मानाचा फेटा बांधण्याचा आजच्या ऐतिहासिक मैदानात तीन नंबरची कुस्ती ज्यांनी लावलेली अकरा हजार रुपये नामाची भगवान नामदेव विरकर नागोबा पेट्रोल पंप मसवडीचे मालक आपल्या डोईवरती मानाचा फेटा बांधून घ्या. हनुमंत विरकरवाडी, हनुमंत राखुंडे विरकरवाडी यांचा सन्मान होतोय. अकरा हजार रुपये इनामाची देणगी जाते. हजार रुपये इनामाची देणगी जाते. हरिभाऊ गोविंद विरकर मसाईवाडी यांचा सन्मान होतोय. कामूसेठ विरकर व्हाईस चेअरमन सिद्धनाथ पतसंस्था यांनीही अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती लावलेली आहे, त्यांचा सन्मान होतो. धीरज तातोबा गलांडे अकरा हजार रुपयाची कुस्ती लावलेली आहे, त्यांचा सन्मान.
चिपळूण यांचा या वतीनं अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती आहे, त्यांचा सन्मान होतो. पंधराशे, दोन हजार, तीन हजार, चार हजार कपडे काढून या. आम्हाला पाठीमाग कोणी आलेले पलवान दिसणार, येणार का नाही पलवान मित्र? सुजीत तरे आणि सोनू कोलाटकर, पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध पृथ्वीराज अस्वले, शिवा देवकर विरुद्ध ऋषिकेश जुम्मार, सागर खरे विरुद्ध सूरज काळे, किरण खटके विरुद्ध दत्ता लेंगरे, सूरज गलांडे विरुद्ध प्रताप जाधव, ओंकार नाले विरुद्ध दत्ता जानकर, हर्षद गावडे विरुद्ध बाबू तामकडे, कृष्णा तरंगे विरुद्ध गणेश अवताडे. दोन हजार रुपये इनामाची देणगी जाते. चला अडीच हजार रुपये माऊली दादा विरुद्ध अमान शेख, सुशांत बोडरे विरुद्ध अक्षय ढवळे, नितीन ढवळे विरुद्ध ऋतुराज, सचिन जरग विरुद्ध किरण जाधव, जयराज बोरे विरुद्ध आदिनाथ करांडे, गणेश अवताडे विरुद्ध माऊली. आपण लगेच आखाड्यावरती यायचा. बाबूराव बोडरे यांच्या वतीनं तुषार जाधवला शंभर रुपयाचे विरकर आणि राष्ट्रीय विजेता मान तालुक्याचा मानबिंदू सातारा जिल्ह्याचा कीर्तिकर, अनेक वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन तानाजी विरकर आला. अनेक पलवानाबरोबर विजय मिळवणारा पलवान, अनेक मैदान गाजवणारा तानाजी विरकर कुस्ती संघटक म्हणून आता फार मोठं काम करायला लागलेलं आहे. आजचं कुस्ती मैदान पडद्याच्या पाठीमागे उभा जोडण्याचं काम करतात त्यांचे सगळे सहकारी. शांती सुपर मार्केट म्हसवड मालक बंडू मोडासे उद्योजक यांचं आगमन झालेलं आहे. पंचवीस हजार रुपये इनामाची बंडू मोडासे शांती सुपर मार्केट म्हसवड यांचा सन्मान होतो. गणेश चव्हाण खवासपूर आलेला संताजी गायकवाड कारगिलचा येणार का? सातशे रुपये इनामाची कुस्ती आहे. सातशेतले पलवान तुम्ही येत नाही. अरे जे जवळ दिलाय धाडस आहे, मनगडत रग आहे, त्याला दहा दहा नाव पुकरायची गरज लागत नाही. ते नाचत पोरग येते मैदानात. शुभम चव्हाण बामणीचा हिंद केसरी आकडा साळुंके हिम्मत साळुंकेचा पट्टा आहे. रोहित बुदावले म्हसवडचा श्रीराम कुस्ती संकुलन महाली खंडेकर अण्णाचा पट्टा आहे. उद्योजक बंडू मोडासे उपस्थित झालेले आहेत. पंचवीस हजार रुपये इनामाची देणगी दिलेली आहे होता.
सूर्यकांत खोत यांच्या वतीनं रोहिणी विसरला शंभर रुपयाचं बक्षीस आलेला आहे आणि उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल मला शंभर रुपयाचं बक्षीस आलेला आहे. जाते त्यांच्या वतीनं नाही सूरज माने अशी कुस्ती आकड्यावरती चालवते. बंडू मोडासे उद्योजक पंचवीस हजार रुपयाची देणगी यात्रा कमिटीसाठी दिलेली आहे. साहेब आपल्यासारखे उद्योजक कुस्तीवरती प्रेम करतात म्हणून कुस्ती बहरायला लागलेली आहे. अजून दोन हनुमंत वाघमोडे कार अकोल्याचा अण्णासाहेब गायकवाड वस्तादचा पट्टा विरुद्ध करण गोडसे चा पट्टा आहे. पार्थ चव्हाण हात वरती कर आणि रोहन मसुगडे. लालासाहेब तिडवाग आपण पंचमन आकड्यावर. जर तुम्ही परवानगी दिली तर अनेक इथं वस्ताद आणि कुस्तीतले आणि गंगोतीकर गंगोतीचे डेप्युटी सरपंच आपण पंचमन आकड्या उपस्थित झालेले स्वागत आहे. नागोबा पेट्रोल पंपाचे वेरकर सेठ इथं हार्दिक स्वागत आहे. तीन नंबरच्या कुस्तीसाठी चांदीची गदा ठेवण्यात आलेली आहे.
सात शिवराज विनोद अशी कुस्ती आकड्यावरती चालू होते. गोरड पंच म्हणून तुम्ही आकड्यावरती या. शुभम गोरड हात वरती का कारकिलचा अशी कुस्ती लागते. ज्योती तांदळे बरोबर का? सत्त्याण्णव किलोला आपल्याला मुंबई येथे झाली, तिच्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आणि ऑल इंडिया युनिव्हर्सिटी कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेल्या हलगीवाले ज्योती अर्जुन तांदळेचा सन्मान होतो. एक चांगली कुस्ती आकड्यावरती आलेली आहे.